Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, OBC, NT, VJNT नंतर SBC या विद्यार्थ्यांकरिता शासनाने SC ST च्या धर्तीवरती वसतिगृहांची व्यवस्था केलेली आहे, वसतिगृह सुरुवात केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या वर्षीपासनं 2024 ते 2025 या सत्रापासनं हे जे वसतिगृह आहे हे वसतिगृह सुरू करण्यात आलेले होते. या सुरू करण्यात आलेल्या वसतिगृहामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जे महाराष्ट्रातील 36ही जिल्हे आहेत या 36ही जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 100 मुलांचं आणि 100 मुलींचं असं वेगवेगळे वसतिगृह निर्माण केलेली होती. आणि या निर्माण केलेल्या वसतिगृहामध्ये प्रवेश प्रक्रिया जी आहे विद्यार्थी मित्रांनो, ती प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. जे नॉन व्यावसायिक कोर्स आहेत म्हणजे अव्यावसायिक कोर्स आहेत, या अव्यावसायिक कोर्ससाठी आणि व्यावसायिक कोर्ससाठी विद्यार्थी मित्रांनो फॉर्म जे देणं सुरू आहे किंवा अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. आपल्याला ऑफलाईन या वर्षीपासून आपल्याला ऑफलाईन पद्धतीने आपल्याला फॉर्म घ्यायचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे फॉर्म आहेत हे गुणवत्तेच्या आधारावर म्हणजे तुमचा जो नंबर लागणार आहे हा गुणवत्तेच्या आधारावर नंबर लागणार होता. परंतु या वसतिगृहामध्ये जर आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे NTC असो, SBC असो, OBC असो या SBC असो, या विद्यार्थ्यांचा जर नंबर लागलेला नाही या गुणवत्तेच्या आधारानंतर, तर मग नंतर विद्यार्थ्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी जर प्रवेश घेतला असेल तर असे जे विद्यार्थी असतात किंवा विद्यार्थिनी असतात हे रूम करून राहतात. मग रूम करून राहण्यात जर वसतिगृहात लागत नसेल तर हे रूम करून राहतात. मग रूम केलेल्या नंतरचा जो काही खर्च आहे हा खर्च पालकांवरती भुर्दंड बसत असतो. मग असे भुर्दंड बसत असल्यामुळे किंवा पैसे खर्च होत असल्यामुळे विद्यार्थी हे शहराकडे शिक्षण घेण्याकरता, उच्च शिक्षण घेण्याकरता येत नाहीत. मग याकरिता शासनाने जी काही योजना काढलेली आहे ही योजना समाज कल्याणची जी योजना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, नंतर स्वयं योजना जी आदिवासी विद्यार्थ्यांना मिळते ती स्वयं योजना, याच धर्तीवरती OBC बांधवांना, VJNT बांधवांना आणि SBC बांधवांना सुद्धा ही योजना मिळावं. मग याकरिता शासनाने आधार योजना सुरू केलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मग हे विद्यार्थ्यांना 60,000 रुपये वार्षिक आधार दिला जातो. मग आधार देण्याकरिता ही आधार योजना निर्माण केलेली आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचा जर गुणवत्तेच्या आधारावर जे जास्त पर्सेंटेज असेल त्यांचा वसतिगृहात नंबर लागणार आहे. परंतु 60%ची जी काही अट आहे ही OBC, NT, VJNT बांधवांसाठी 60%ची अट आहे. 12वीमध्ये 60% गरजेचे आहे, पदवीमध्ये 60% गरजेचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला 60%ची डिग्री जर असेल तर तुम्ही जर भाड्याने जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल किंवा एखाद्या विभागाच्या ठिकाणी राहत असाल किंवा महापालिकेच्या ठिकाणी राहत असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 10 महिन्याचे महिन्याप्रमाणे 6,000 रुपये असे वर्षाचे वार्षिक 60,000 रुपये या आधार योजनेतून मिळणार आहे. या योजनेचं पूर्ण नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. मग ही कोणाला मिळणार आहे? तर NT, VJNT नंतर SBC आणि OBC या सर्व बांधवांना आपल्याला ही योजना मिळणार आहे. मुलांनाही मिळणार आहे आणि मुलींना सुद्धा मिळणार आहे. आणि पर्सेंटेजची अट आहे ही 60 पर्सेंट अट आहे. मग हा फॉर्म कुठे मिळणार आहे? तर बहुजन कल्याण विभाग जो काही नवीन निर्माण केलेला आहे, हे प्रत्येक ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याणचं ऑफिस आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी हे ऑफिस दिलेलं आहे. या ऑफिसमध्ये तुम्हाला याचा ऑफलाईन फॉर्म मिळेल आणि फॉर्म इथेच तुम्हाला सबमिट करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. आता व्यावसायिक कोर्सच्या संदर्भातील जे काही तारीख आहे, 5 तारखेपासून सुरू होत आहे आणि ऑगस्ट तारखेपर्यंत राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो. मला खूप विद्यार्थ्यांचे फोन येतात, मेसेजेस येतात की सर, आधार योजनेचं लास्ट डेट किती आहे, आमचं फॉर्म घेत नाही आहेत किंवा आम्हाला मिळत नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या की व्यावसायिक कोर्स आहे, ह्या व्यावसायिक कोर्ससाठी या सर्व गोष्टी आहेत व आधार योजनेच्या संदर्भातील. आणि हे जे फॉर्म्स आहेत हे आता कॅप राऊंड सुरू झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो, आता रजिस्ट्रेशन सुरू आहे, घाई करू नका. पूर्ण ऑगस्ट महिना हा असणार आहे. स्वाधार योजनेचे हे विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की पूर्ण ऑगस्ट महिना हा पूर्ण असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्या ऍडमिशन प्रोसेस जेव्हा वसतिगृहाच्या पूर्ण झालेल्या असते त्यानंतर ही प्रोसेस सुरू असते विद्यार्थी होते विद्यार्थी मित्रांनो. तर 5 ऑगस्ट पासून म्हणजे 5 तारखेपासून ह्या गोष्टी सुरू झालेल्या आहेत. पूर्ण ऑगस्ट भर महिना राहणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. याकरिता आधार योजनेचा तुम्हाला सर्वांना लाभ घ्यायचा आहे. प्रत्येक OBC, NT, VJ विद्यार्थी, SBC विद्यार्थी जर शहराच्या ठिकाणी म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेत असतील, महानगरपालिकेच्या ठिकाणी शिक्षण घेत असतील तर या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी रूम करून राहतात त्यांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. कोणीही वंचित राहू नये. आपले रिलेटिव्ह असतील, मित्र असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, या सर्वांनी आपापल्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ कसा मिळेल याकरिता हा व्हिडिओ शेअर करा. याकरिता आम्ही हा कायमस्वरूपी विद्यार्थ्यांना मदतीकरिता आम्ही कायमस्वरूपी मदत करत असतो आणि जबाबदारी सुद्धा घेत असतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या Snehnils Art Of Teaching या सुद्धा हा एक टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलला मी लिंक टाकतो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, माझा मोबाईल नंबर पण देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. काही गरज असल्यास किंवा काही महाराष्ट्रातील हॉस्टेल संदर्भातील असो किंवा आधार योजनेसंदर्भातील असो किंवा एज्युकेशनच्या संदर्भातील कोणतीही माहिती जर आपण विचारत असाल तर कायमस्वरूपी आम्ही तत्पर आहोत. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. आपण माझ्या या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.